मानिवली येथील रोहित गवळी मृत्यू प्रकरणातील रायगड हॉस्पिटल विरोधातील लढाई आता मानव अधिकारी आयोगाच्या कोर्टात जाऊन पोहोचली आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी थेट मानव अधिकारी आयोग कार्यालयातील अधिकाऱ्यांची भेट घेत गवळी कुटुंबाला न्याय मिळावा आणि दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. मात्र दुसरीकडे रायगड हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी पनवेल न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी धाव घेतल्याचं देखील समजतंय. वीस फेब्रुवारी रोजी कर्जत तालुक्यातील नेरळ मानिवली येथील राहणारा सोळा वर्षीय रोहित भगवान गवळी या तरुणाचा रायगड हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. रोहितच्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून मामा संदेश कराळे यानं पोलीस अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. तर भाजप नेते किरीट सोमय्या यांना देखील याबाबत माहिती देत सर्वच संबंधित यंत्रणा हलवली आहे. किरीट सोमय्या यांनी मानिवली येथे राहणाऱ्या गवळी कुटुंबाची भेट घेत न्याय मिळवून देण्यासाठी आश्वासन दिले. मेडिकल विभागाकडून प्राप्त झालेल्या अहवालात रायगड हॉस्पिटल आणि त्यांच्या डॉक्टरांकडून झालेला हलगर्जीपणाविरोधात नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल झालाय. परंतु पुढे काय, केवळ गुन्हा दाखल करून प्रत्यक्षात कुठलीच कारवाई न झाल्यानं आता मामा संदेश कराळे आणि भाजप नेते किरीट सोमय्या यांनी वकिलांना सोबत घेऊन मानव अधिकारी आयोगाची भेट घेत गवळी कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी धाव घेतली आहे.
आज ललित गवळी, आमचे वकील नीरव मर्जादी, अमित मेहता अँड कंपनी थोडीसे मानव अधिकार आयोगात आम्ही याचिका दाखल केली आहे. रोहित गवळीचं हॉस्पिटलचा बेजबाबदारी, निष्काळजीपणा, क्रिमिनल निग्लिजन्समुळे मृत्यू झालेले आहेत. मानव अधिकार आयोगाचे चेअरमॅन, अन्य अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. मला विश्वास आहे लवकरच आमच्या याचिकेचा स्वीकार होणार, सुनावणी सुरू होणार आणि रोहित गवळीचा परिवाराला न्याय मिळेल.
सध्या रोहित भगवान गवळी या प्रकरणामध्ये तीनशे चार गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु त्यांच्यावर अशी ठोस कुठली कारवाई झालेली नाही. त्यामुळे आमचे भाजपचे वरिष्ठ नेते किरीटजी सोमय्या साहेब यांच्यासोबत आम्ही मुंबई महाराष्ट्र मानव अधिकारी आयोग यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. यासाठी मला मदत लागलेली आहे आमचे पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, बदलापूरचे शिक्षक मंडळाचे आमदार ज्ञानेश्वर मामा म्हात्रे साहेब, आमचे कर्जतचे माजी आमदार मान्य सुरेशभाऊ लाड साहेब आणि वरिष्ठ नेत्यांची मला मदत लाभलेली आहे. आणि आमच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी मी शेवटच्या टोकापर्यंत पण जाण्याची माझी तयारी आहे. धन्यवाद.
रोहित गवळी मृत्यू प्रकरणात दोषी आढळलेल्या रायगड हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी पनवेल न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी धाव घेतल्याचं समजतंय. एकूणच काय तर रोहित गवळी प्रकरण हे मानव अधिकारी आयोगाच्या कोर्टात जाऊन पोहोचले.
सर्वसामान्य कुटुंबाला न्याय मिळावा आणि येणाऱ्या काळात अशा घटना रोखण्यासाठी रायगड हॉस्पिटल आणि डॉक्टरांविरोधात कारवाई होणं अपेक्षित आहे. त्यामुळे गवळी कुटुंबाला न्याय मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.